नमस्कार. चला तर आज आपण अजून एक नवीन व्हिडिओ बघणार आहेत. तर आज मी गव्हाच्या पिठापासून बिस्किट कसे बनवायचे ते बघूया. घरच्या घरी कमी साहित्यात आणि घरी जे आहे त्याच साहित्यात होतात बरं का हे. तर मग चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मी काय केलं, इथं एक वाटी आहे ना तूप घेतलं आहे बघा. वाटीचं प्रमाण आहे माझ्यापाशी. एक वाटीने ना तूप घेतलं आहे. लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही, थोडंसं असं मीडियमच आहे. आणि त्याच वाटीने ना मी साखर टाकून घेतली. साखर थोडीशी जास्त टाकायची बघा. साखर टाकून घेतली आणि आता ते काय करायचं आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे बघा. सगळीकडून असं हलवून घ्यायचं आणि फिरून घ्यायचं. हे तूप पण साखर मिक्स झालं पाहिजे, दोन्ही मिश्रण एकजीव झालं पाहिजे बघा. त्यामुळे हे सगळं पटकन सगळं हलवून घेऊ आपण. त्यात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे ते बघा असं हलवायचं आहे चमच्याच्याने, असं हलवून घ्या सगळं. आणि त्याच्यासाठी आपल्याला मोठंच भांडं घ्यायचं, काहीतरी एक तुम्ही परात घ्या किंवा मोठी पाटी घेऊ शकता. तर हे बघा, हे सगळं असं सगळीकडून हलवून घेतलं आपण. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, साखर आणि तूप मिक्स झाले. आता त्याच्यामध्ये काय करायचं, त्या ज्याने घेतलं होतं का त्याच्यापेक्षा थोडीशी वाटी, त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी अर्धी वाटी आपलं बेसन पीठ टाकायचे आणि 2-3 चमचे रवा टाकायचा, बारीक रवा बघा आपल्याला. आणि ते एकाने आता हलवून घ्यायचं, हे चमच्याने एकदा हलवून घेतलं. आणि हे ना आता आपल्याला चमच्याने न हलवता आपल्याला हातानेच हलवायचं. ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, दूध नाही, काहीच टाकायचं नाही बघा. जेवढं तूप आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे पहा. आधी तर वाटत भिजतंय का नाही, पण आपल्याला ना तेवढ्या ह्याच्यातच भिजून घ्यायचं. त्याला कसलंच पाणी नाही, तूप पण नाही जास्त टाकायचं. जर गरज पडलीच जर तुपाची तरच तूप टाकायचं, थोडंसं 1-1.5 चमचा तूप टाकून मळून घ्यायचं. हे बघा मी आहे ना सगळं आता सगळं मिश्रण आहे ना मळून घेते. आणि ते कसं होतं, आपण जर मळायला लागलो का आपल्या हाताने पण तूप आपल्या हाताची आणि त्याची ऊब लागली का तूप आपोआप मिक्स होतं, मेल्ट होतं बघा. त्याच्यामुळं नंतर त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि विलायची जी कुटून ठेवली होती पूड केली ती ती विलायची टाकली बघा फ्लेवरसाठी, जरा चांगले लागते ना अजून पण.
मुलं चांगल्या आवडीने खाते. तेव्हा विलायची टाकून घेतली. विलायचीची पुडानं आता आपल्याला असंच मळून घ्यायचं. आपल्याला आता सगळं गोळा तयार झाला पाहिजे बघा. जोपर्यंत गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत मळीत राहायचं असं. हे बघा आता आपला गोळा तयार झालेला आहे. आपले पीठ ती झाले आता तयार झाले. तर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. तर मी इथं काय केलंय, आपल्याला आता आप्पे पात्रात बनवायचं काय, आपल्याला का ओव्हन काय नाही आहे, त्याच्यासाठी आपण आता आप्पे पात्रात बघा कसे बनवतंय. आप्पे पात्रात थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि सगळीकडून सगळ्याला भांड्याला लावून घ्यायचं. आणि असं आता आपल्याला एकसारखेच बनवायचे बरं का, कमी जास्त नाही झाले पाहिजे. तर बघा असं गोल गोल करायचे दोन्ही हाताने आणि आपल्याला अंदाज ते तो छोटे छोटे करायचा. हलवा असं घ्यायचं, थोडंसं पिठाचा गोळा हे करून घ्यायचे, हातावर रगडायचे आणि असे मधून थोडंसं असं हे दाबून घ्यायचे, चपटे करायचे बघा. असेच मी काय केले, आता आप्याचे बार आहेत त्याच्यात तेवढे करून घेतले आणि थोडं राहिलं असं वर थोडं पीठ बघा. बघा आपण त्याच्यात विनो काहीच वापरला नाही आहे, खता सोडा काहीच वापरला नाही, तरी पण किती भारी होते. तर हे आपल्या मुलांसाठी घरच्या म्हणजे घरी बनवून दिलेले कधी पण चांगले ना विकतच्या बिस्किटापेक्षा. हे बघा मी सगळे करून घेतले. तर हे बघा खाली तूप लावून घेतलं होतं ना, त्याच्यात बघा बसते तेवढ्या मापाचे. हे असे आहेत ना सगळे बिस्किटं ठेवून घ्यायचे. बिस्किटं ठेवून घेतले का हे गोळे आता आता त्याच्याला आपण आपल्याला त्याला काय करायचं, वरून थोडंसं असं आता हे मांडून घेतले. आता त्याला वरून आपल्याला थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे बघा. मग दूध लावलं का असं सोनेरी कलर येतो बघा, सगळीकडून भाजते. तर आता हे दूध लावलं आहे बघा मी चमच्याच्या आणि दूध लावून घेते. हे बघा मी करते ना तर माऊलीला सुद्धा करायचे मध्ये मध्ये, मम्मी आज बिस्किट बनवते तू, म्हणून तो पण करू लागतोय बघा मला. ह्याच्यात टाक, हे राहिलं ते राहिलं सांगत होता. झालं आता त्याच दूध लावून घेतले थोडंसं वर आणि त्याच्यावर आपल्याला अजून चांगलं दिसावं काहीतरी वेगळं, त्याच्यासाठी हे काजू बदामाचे काप केलते आणि बदामाचे काप एक एक लावून दिले बघा वरती. एकदम भारी दिसते. अजून काहीतरी घरी बनवतोय म्हणल्यावर जरा जसं भारी दिसले पाहिजे. जसे दिसते दिसायला भारी ना, तसे चवीला सुद्धा एकदम भारी होते ते. एक नंबर चव आहे बरं ह्याची. एकदा घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि आपल्याला कसं ठेवायचं आहे, गॅसवर डायरेक्ट गॅसवर नाही ठेवायचं बघा. 5 मिनटं आहे ना तवा गरम करून घ्यायचा, म्हणजे फुल गॅस करायचा. फुल गॅसवर 5 मिनटं होऊन द्यायचं, तवा पण गरम होतो आणि तेही पण गरम होतं भांडं. आणि 5 मिनटाच्या नंतर कमी गॅस करायचा. आता ह्याला बरोबर 30 मिनटं लागतं, 30-35 मिनटं लागते. तर 30-35 मिनटं झालेत बघा, हे आपले बिस्किटं तयार झाले. तर एकदा चेक करून बघितले झाले तर आता त्याला खाली उतरून घेतलं बघा मी.
याला ना गरम येत आता थोडेसे थंड झाले का मग आपल्याला काढून घ्यायचे बघा. हे ना आता सगळे एक एक करून मी काढून घेते, एकदम सहज निघत तिथं आणि इतके भारी कलर आलाय ना, एकदम विकतच्या सारखे झालेत बघा. ही रेसिपी तुम्ही ना नक्की एकदा आपल्या मुलांना करून खाऊ घाला, मुलांना पण आवडेल आणि सगळ्यांनाच आवडेल. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा आपले आता सगळे बिस्किट तयार झाले ते बघा कसला भारी तयार कलर आला ह्याला ना, एकदम भारी. आणि त्याला बदामाचे काप लावले ते अजून भारी दिसते त्याच्यावर. हे बघा मुलांना ना असे बिस्किट आहेत ना, असं कधी मागितले तर दिले तर करून ठेवले तर दिले तर लय भारी, कारण बाहेरच्या मैद्याचे नाही तर हे फक्त गव्हाच्या पिठाचे आहेत. हे बघा हाताने तोडले तर किती मस्त तुटते बघा आता, आतून पण एकदम भारी झालेत. माऊलीला विचारलं माऊली कसे झाले तर माऊलीची रिॲक्शन बघा. <laughs>